इनको दुआ देता हूँ जल्दी जल्दी नगर सेवक बने, आमदार भी बने, खासदार भी बने और इनका इनका जीवन सुखी रहे और समृद्धि आए इनके जीवन में, इनको लंबी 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 उम्र मिले। Thank you. कहीं कम है क्या? कम पावर है क्या नगर सेवक से? हाँ? मेहुल सेठ के पास कम पावर है क्या? आमदार है उनके साथ।
मेहुल पाटिल का उन्नीस सौ नब्बे एक इक्यानवे में जन्म हुआ था, छब्बीस जनवरी को, और आज कितने वर्ष झाले पूर्ण? तीस साल चालू हो गए। और मेरे लड़के को शुभेच्छा बोले तो मैं शुभेच्छा दूंगा कि वो राजकारण में हर एक चीज़ में आगे बढ़े। हमको जहाँ हम, हमारी ज़रूरत रहे वह हमको पूरा करना है उनके लिए, और हमारा उनके आयुष के लिए बहुत बहुत शुभकामना देता हूँ कि वो बहुत अच्छी तरह से हर एक चीज़ का इस्तेमाल अच्छा करे, लोगों से संबंध अच्छा रखे, हर एक चीज़ सब लोगों को मिलजुल को करे। ऐसा मैं तो अभी देखो तेरह साल से, मैं पच्चीस साल नगर सेवक था, उनकी माँ दस साल थी, लेकिन हमारा जो काम है नगर पालिका के अंदर, जो हम लोग पच्चीस साल थे जब भी क्या नहीं किया, स्कूल से लेके रोड से लेके क्या नहीं, वैसा ही मेरा लड़का ये भी करे, ऐसा मैं उनको शुभेच्छा देता हूँ। लोगों का अच्छा काम करते रहे। अगर नगर पालिका में लोगों ने अगर चुन के आपको दे दिया तो लोगों का काम करना चाहिए, लोग अच्छी तरीके से रहना चाहिए। अरे भाई, मैं यही बोल रहा हूँ कि हम तेरह साल नगर पालिका के ऊपर नहीं है तो भी हम स्कूल का गटर का रास्ता खराब है उसका ध्यान करते आए आज तक। तेरह साल <clears throat> तेरह साल के अंदर जो नगर सेवक है उन लोगों का काम नहीं है क्या स्कूल देखना, वार्ड देखना, रास्ता देखना, पानी देखना? जो हमारे हमने चौबीस घंटे का लाइन लाया था उसमें से जोड़ जोड़ के पूरे पद्मानगर में पानी उसका चोरी करके लेके जा रहे, समझो ना। हे आमदार साहेब रईस शेख साहेबांनी जे काम केलेलं आहे, मी तावरे साहेबांच्या बरोबर होतो, त्याच्यानंतर किती आमदार झाले, कुठल्या आमदाराने काम केलं का भिवंडीत? कुठलाही काम, टोरेंट असो, रोड रस्ते असो, रुंदीकरण असो, काही केलंय का कोणी? रईस शेख साहेबांनी जे काम केलेलं आहे ते जगजाहीर आहे आणि प्रत्येक माणसाला, शहराच्या आजूबाजूच्या लोकांना, शहरातल्या लोकांना माहीत आहे. म्हणून त्यांना या वेळेला बावन्न हजार मतांनी निवडून दिला, त्यांचा काम बघून.
आणि रईस शेख साहेब जे आहेत ते कामात फार मा-, हुशार आहेत, माहीर आहेत आणि ते आपल्या पद्मानगरमध्ये या पंचवार्षिकमध्ये जो राहिलेला पट्टा तो पूर्ण करणार आहेत. आता आपल्या ऑफिसच्या समोर, अ, एक करोड एकावन्न लाखाचा रस्त्याचं काम मंजूर झाला. आज ओपनिंग होती पण थोडी फाईलमध्ये अडचण आली, तर ते आता थोड्या दिवसात होईल. आणि दुसरी बरीच कामं मंजूर करून दिल्यात.
पंचवीस कोटीची निधी आली.
पंचवीस कोटीची निधी आली आपल्याला, तर एक, एक करोड एकावन्न लाखाची निधी ऑफिसच्या समोर माझ्या म्हणजे बाबुराव दगडू पाटील चौकामध्ये आ, एकशे एक करोड एकावन्न लाखाची निधी आहे. तशी तीन ठिकाणी निधी आहे पद्मानगरमध्ये. हो जाएगा अभी एक समझो ना पंद्रह बीस दिन में, ज्यादा ज्यादा महीने के अंदर काम चालू हो जाएगा. और आमदार थे, किसी ने कभी कुछ किया? एक मैं था, मेरा वार्ड फेना गांव था जमाने में पंचायसी में, फेना गांव से लेके गणेश टॉकीज तक नारायण कंपाउंड ये सब मेरे में आता था उस टाइम. और ये जो अभी आते ही जाते हैं धामणकर नाके से, ये रुंदीकरण में मी एकोणनव्वद साली रस-, रशीद ताहिर बसले, मी राजीनामा दिला आणि दुसऱ्या दिवशी काम चालू केलं. राजीनामा घे-, स्वीकारला नाही. दुसऱ्या दिवशी तोडाचं काम चालू केलं तर रेल्वे फाटकाच्या पुढे रशीद भाईंच्या कारकिर्दीत जेव्हा नगराध्यक्ष होते तेव्हा रशीद ताहिरने जे काम केलेलं आहे. मग त्याच्यानंतर आपले चिकार आमदार खासदार आले, सगळे आले, कोणी भिवंडीकडे लक्ष दिला नाही. भिवंडीचे पॉवर लूम आज तीस टक्के चाळीस टक्के लूम शहरामध्ये आहेत. कोणी टोरेंटच्या विरोधात कोणी बोलत नाही, फक्त आवाज उठवत होतो रईस शेख.
अ, सबसे पहले मैं आमदार साहब का शुक्रिया करूंगा कि उन्होंने अ, अपना कीमती वक्त निकाल के जो मु- अ, मुझे शुभकामनाएं दी, उसके लिए मैं बहुत बहुत आभारी हूँ. और उन्होंने ये विश्वास जताया कि आन-, आने वाली चुनावी रणनीति क्या रहेगी, तो उन्होंने उनके शब्दों में कह ही दिया है क्या कहना है वो. अब मुझे कुछ कहने की ज़रूरत नहीं है और हमको क्या करना है क्या नहीं करना है वो आमदार साहब हमारे साथ में है, तो उससे आगे क्या होता है वो आपको पता ही चलेगा. मैं कुछ बोलूँ वो सही नहीं है, हम करके दिखाएंगे. अ, स-, त्यांच्या मार्गदर्शन द-, दर्शनानुसार किंवा त्यांना बघूनच आम्ही मोठे झालो आहोत. माझ्या वडिलांनी काय काय क-, कसं कसं समाजसेवा केली, काही केलं ते लोकांसमोर आहे आणि त्यांच्यासारखं तर नाही करू शकत, पण आम्ही प्रयत्न कर मी प्रयत्न करतोय का लोकांचा जास्तीत जास्त विश्वास संपादन करण्याचा आणि लोकांना जास्तीत जास्त विश-, विश्वास यावं की त्यांनी आम्हाला का मतदान करावं.
त्या पद्धतीने आम्ही काम करतोय आणि आमदार साहेबांचा पण खूप मोठा योगदान आहे. ते सो कायम आम्ही त्यांचं, ते पण सल सल्लागारच आहेत आमचे, आमच्यासाठी मार्गदर्शक आहेत, पाट आमचा आधारस्तंभ बोललात तरी हरकत नाही. आणि व- माझ्या पाटील साहेबांना ब बघून बघूनच आम्ही शिकत आलो आहे. त्या पद्धतीने जसं जसं आता नवीन पिढी आली तर नवीन पिढी अ, जुने होते ते आ, ते पण आहेत, पण नवीन यांना कसं आप जोडता येईल ते आम्ही करतो रोजच्या रोज जीवनात आणि चांगला प्रति प्रतिसाद मिळतोय. आणि प- पु- पुढं आता समजेलच निवडणूक येत आहेत तेव्हा. आजचा युवा बघा, ज- जसे आमदार साहेब बावन्न हजार मतांनी निवडून आले, आजचा युवा हुशार झालेला आहे आणि आजचा युवा रोजगार त्यांना आहे, रोजगार नाही आहे हा विषय नाही आहे, काही लोकांना नसेल, पण त्यासाठीही आमदार साहेब प्रयत्न करतायत. त्यांच्या मार्गानं अ, त्यांच्या आम्ही पण फॉलोअप घेतोय. काही गोष्टी आहेत ज्या पद्मानगरपर्यंत जी लोकं बोलत होती अ, गैबीनगर मी किया, तर या पंचवार्षिक याच्यात पद्मानगर कामतघर राहिलेला जो पट्टा आहे तो राहिलेला नव्हता. ॲक्च्युअलमध्ये कामं होत आहेत आणि कामं यापुढे होत राहतील. आणि जो अ, रोजगाराचा विषय आहे ते पण लवकरात लवकर अ, मार्गी लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यां अ, रोज रोज मागील अ, निवडणुकीत आम्ही त्यांच्यासोबतच होतो आणि त्यां त्यांनी पूर्णपणे आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि आम्ही पण आमची क्वालिटी काय आहे, काम करण्याची पद्धत काय आहे ती त्यांच्यासमोर मांडतोय आणि त्यांना आवडती आहे आणि त्या त्या त्या, त्या कॅल्क्युलेशननी ते आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवत आहेत. आणि लोकांशी संपर्क कसं वाढवायचं, कसं करायचं, लोकांची कामं कशी करायची हे त्यां त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही चालतोय आणि यापुढेही करत राहू आणि करत राहणार. सर्व युवकांना एकच संदेश देईन का अ, भूल थापांना बली पडू नका, जे वास्तविक आहे ते बघा आणि मत आपलं योग्य मतदान करा. ब- कसं आहे, अ, आपलं निवडणूक आली का नवीन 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 योजना आणतात. आभार मानतो. मला आ- मा- अस- असंच मला साथ द्या, अशीच मला आशीर्वाद द्या, असंच मा माझ्या पाठी उभे राहा. सर्व सर्व वरिष्ठगणांना विनंती आहे आणि आमदार साहेबां आमदार साहेब आले त्याबद्दल त्यांचे पण खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि म- जे माझे मित्र मित्र मंडळी जे आली त्यांचंही मनपूर्वक आभार. असंच प्रेम माझ्यावरती राहील आणि राहो हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.